महादेव मंदिराचा प्रथम महाशिवरात्रीचा दिवस आहे. मंदिर निर्मितीमध्ये जीर्णोद्धारामध्ये अनेक अड-, अनेक प्रकारच्या अडचणी आल्या, परंतु त्या अडचणीचं निराकरण करणारे बसलेले आहे भोलेनाथ महादेव. आणि या अडचणींवर मात करण्याकरता सहकार्य, सर्वांच्या सहकार्याने हे काम आपलं झालेलं आहे आणि त्या सहकार्याचे उपकार आपण तोंडाने बोलून सांगू शकत नाही. आलं का लक्षात? तर यापुढेही देवाचं आणि आमच्या मित्रांचं असंच सहकार्य राहील ही अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. फक्त एकच गोष्टीचं थोडी अडचण अशी वाटते की याच्या आमच्या ओपन फेसचं आता हे व्यवस्थित झालं पाहिजे. पुढे याची हे दुरुस्ती, याला हे कंपाऊंड वगैरे, कारण इथे गुरंढोरं यांची खूप अडचण आहे आणि वृक्षारोपण वगैरे आम्हाला करता येत नाही. या वृक्षारोपणाच्या अभावी इथे काही म्हणजे कंपाऊंडच्या अभावी वृक्षारोपण आणि इतर कार्यक्रम राबवता येत नाही. तर त्याकरता सर्वांनी आम्हाला याच्याशी संबंधित जे अधिकारी आहे, नगरपालिका आहे, त्यांना सा-, त्यांना आमची नम्र विनंती आहे की त्यांनी आम्हाला जसं जमेल तसं सहकार्य करावं. आबालवृद्धांसाठी इथे थोडंसं उद्यान आणि बसण्यासाठी बन बेंच वगैरे असे, लहान मुलांसाठी वगैरे खेळणी वगैरे असं सर्व उपलब्ध करून.
ओम नमो पार्वते पते हर हर.
श्रीराम हाऊसिंग सोसायटीमध्ये अ, महाशिवरात्रीनिमित्त जे आज अ, सोहळा झालाय, आज आम्ही म्हणजे सर्वांनी मिळून सर्वांचं सहकार्य लाभल्यामुळे इतकं छान आपण अ, स- साजरा केला आणि सर्वांचा प्रतिसाद जो एकदम उत्तम लाभलेला आहे. महादेवांना इथे स्थापन करायचं आणि जसा तो विचार मनात आला तसं सर्वांनी इतका छान प्रतिसाद दिला या सगळ्या गोष्टीला आणि आज एवढा छान आपलं मंदिर उभारलं गेलेलं आहे महादेवाचं.
कांता गोपाळ पाटील, श्रीराम हाऊसिंग कॉलनी, नर रामेश्वर मंदिर, भुसावळ. मी आपणांना दोन शब्द फक्त सांगू इच्छिते. आज आपल्या भक्तांना, सगळे भक्त आहेत, भक्तांना भगवंतांचा विसर पडलेला आहे, म्हणून आपण या भौतिक यात यातनेमध्ये गुंतलेलो आहोत. तर आपल्याला या भौतिक जगातून जर तारून जायचं असेल तर आपल्याला नामजपाचं आणि भगवंताच्या सान्निध्याची फार गरज आहे. तर ह्या इथे ओपन स्पेस होता, त्याच्यामुळे सर सगळ्यांच्या सहकार्यामुळे आज इथे नर्म रामेश्वर मंदिर स्थापन झालेलं आहे आणि खूप सुंदर इथं प्रवचन, नंतर जप आणि प्रसाद, महाप्रसाद झालेला आहे आज.
आज या आपल्या श्रीराम हाऊसिंग सोसायटी मधील श्री रामेश्वर मंदिरामध्ये आज सकाळी आठ वाजता अ, अभिषेक अ, करण्यात आला. त्यानंतर आरती झाली आणि आता नामस नामसंकीर्तन झालं. म्हणजे आपला शिव शिवाचा जप खूप छान पद्धतीने झाला आणि त्यानंतर <clears throat> त्यानंतर प्रवचन घेण्यात आलं. प्रवचन महाराजांनी इतकं छान पद्धतीने, म्हणजे लोकांचा प्रतिसाद इतका छान पद्धतीने लाभलेला आहे, अशी असंच पुढे राहावं हीच मी अ, भगवंतचरणी प्रार्थना करते. शिवाय संध्याकाळी आपल्याला दीपोत्सव करायचा आहे, त्यासाठी सर्वांनी असाच प्रतिसाद द्यावा.